तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझं काही 2-4 दिवस व्हिडिओ नाहीत आलं, तर व्हिडिओ का आलं नाही 2-4 दिवस, तर मोबाईल काय नसल्यामुळं माझ्याकडं व्हिडिओ आलं नाही तर, आणि व्हिडिओ काढायला पण नाही मोबाईल, त्यामुळं व्हिडिओ आलं नाहीत माझ्याकडं. तर त्यासाठी सगळ्यांना सॉरी पहिल्यांदा. आणि आता मी करते बघा चपात्या, चपात्या करते मी. म्हटलं चपात्या करून घ्यावं आधी. दूध तापवून घेतले, गार करायला ठेवले दूध आईला, आणि भाजी करायची अजून मला. खाली पण दाख की माही, चपात्या पण दाखव की खाली. ती बॅटरी बंद कर ग, माझ्या डोळ्यावर चमकती ती बॅटरी. हां, डोळ्यावर फिरायला लागलं माझ्या. तर आता सगळी मला म्हणते की तोंडाला का बांधलंय, आहे का नाही? काय झालंय ग, सांगू का सांगते? माझ्या तोंडाला काय झालंय माहिती आहे का? हातच चालला नाही माझा आज पटापटा. मला आहे ना असं म्हणजे असं दम असा गुदमरल्यावानी होतोय माझा, तरी पण मी नाका तोंडाला बांधलंय. लाईट काय चालू आता, असं घुटमाळ्यावानी होतंय मला, तरी पण नाका तोंडाला बांधलंय. कशामुळे बांधलंय माहिती आहे का? नको राहू दे,
इकडलं वरती आलंय इथलं
राहू दे. आणि कशामुळे बांधलंय ही? पाठीमागं काय केलं त्यांनी, अगरबत्ती लावली. अगरबत्ती, आता अगरबत्ती आहे का धूप आहे मला माहीत नाही, पण पत्र्याच्या ह्याच्यामुळं आहे का नाही सगळं घरातच यायला लागलंय ती. म्हणून मी, आणि ती मला आहे ना ती वास असा सहनच होत नाही. मग धुराचा असू द्या, अगरबत्तीचा असू द्या, अजून ही चपात्याचं ही असतंय ना, चपात्याचं वर असं धूर गेलेला, ती त्या सुद्धा वासाने आहे ना माझी दमछाटी होती माझी अशी. मला श्वासोश्वास पटापटा घ्यायला येत नाही. माझा पहिल्यापासून प्रॉब्लेम हीच आहे. काय काय वेळेला तर आहे ना म्हणजे जास्त जर ह्याचा प्रमाणाच्या बाहेर जर त्रास झाला का नाही, जास्त करून उन्हाळ्यात त्रास होतो, पण असं म्हणजे अगरबत्तीचा ह्याचा वास असला ना त्याने लई त्रास होतो मला. तर म्हणून मग हे तोंड बांधले नाक, कारण की मला जास्त त्रास होऊ नये म्हणून.
अख्खं पेटाने भरलंय ते.
भरलं का? भरू दे. तर मला जास्त त्रास होऊ नये म्हणून हे मी बांधले. मला लई जास्त प्रमाणाच्या बाहेर त्रास झाला ना, माझी दमछाटी होते, माझ्या दात खिळ्या बसतात, आणि माझी 2-2 तास म्हणलं तर दातखिळी उघडत नाही. मला डायरेक्ट उचलून हॉस्पिटललाच न्यावं लागते. मग माझ्या हिथं पण दुखतं छातीत. हा प्रॉब्लेम मला माहीचा जन्म झाल्यापासून सुरू झाला आहे.
म्हणजे माहीच्या जन्मापासून चालू झाला आहे. मला ह्याच्या अगोदर नव्हतं कधी, पण त्याच्यानंतर झालं. डिलेवरी झाल्याच्या नंतर मला हा प्रॉब्लेम झालेला आहे की असं जास्त म्हणजे धूळ म्हणा कुठं काय असलं काही सहनच होत नाही मला. म्हणून मी आपलं स्वतःची काळजी घेत असते. आता घरातल्यांना आपल्याला सांगायला ते बाहेरच्यांना काय सांगणार ना आपण, म्हणून मग हे करते. आणि व्हिडिओ येत नाहीत माझं हेच कारण आहे व्हिडिओ न येण्याचं, की माझ्याकडं मोबाईल नाही त्यामुळं. आणि जसं येतील तसं मी तुम्हाला टाकत जाईल माझी अपडेट काय असेल ती, आहे का नाही माही? आणि आम्ही माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत, पण ती एडिटिंग करायला नाही ना वेळ भेटत. आणि संध्याकाळी 10 आणि 11 वाजता कुठं एडिटिंग करत बसता, आम्ही नसतो जागा संध्याकाळी 10 आणि 11 वाजता. ह्यांनी येत्या तर 10-11 वाजता संध्याकाळच्या, मग आम्ही त्या वेळेला जागा नसतो ना 10-11 वाजता. सॉरी बरं का, मला तोंड बांधून बोलावं लागते. आणि चपात्या करते मी, भाजी करायची शेवग्या शेंग, म्हणलं शेवग्या शेंग करावं. चालली तर चाललंय बघा आमचं काय. झोपली का गं? हां झोपली बघा तिकडं आता ती. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय छोटासा मला नक्कीच कमेंट करून सांगा. बघू व्हिडिओ हळूहळू टाकल मी, जसं मला वेळ भेटेल तसं, जसं मला वेळ भेटेल तसं तर सांगल सुद्धा मी. माझी प्रत्येक अपडेट देत राहील तुम्हाला. माझी चपाती बघा. देह रंगला रे. पोळ्या की मला
फुगायला लागली.
फुगणारच ना ती, फुगणारच ती. तिला केली कोणी?
तो तो तो
मी केली तिला,
टाकल की नाही
त्यामुळे ती फुगणार. हवा जाती,
तो फुटली फुटली
हवा जाती, हवा
फुटली ग तो
नाही फुटत,
बाहेरचं का नाही फुटली तर
नाही फुटत माही.
तो इथनं फुटली हो.
मग आता हवा जाणारच की लय फुगल्यावर. मला सहनच होत नाही काय.
आणि इकडे ह्याच्यात नको सारखा.
जवळ जा.
तर बघा, ही आमच्या मम्मीची सौना आणि माझी चांदणी आहे. चांदणी कशी झोपली बघा, बघा उठली बघा लगेच, म्याव म्याव करत, चाव चाव करत कशी उठली बघा. हिला इथं लागलं नाही, माझ्या इथं आली वाटतं.
बाय मला हे कर गं.
चांदणी.
बस कर. लय मोठा व्हिडिओ झाला असेल.
बघा बघा बघा.
बस, मोठा व्हिडिओ लय नको करू. तुझ्या हातात काहीतरी देणं म्हणजे का नाही माहिती, तू त्याची पुरे वाट लावूनच ठेवत असती.